नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, तलाट्यांच्या भरती संदर्भात जी अपडेट आहे आजची, जी पेपरामध्ये बातमी आलेली आहे त्याच्याबद्दल तुमचे लक्ष वेधू इच्छितो. सोलापूरवरून ही बातमी प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो, आणि सोलापूरच्या वृत्तपत्राच्या शाखेने, पुढारीच्या शाखेने बातमी प्रसिद्ध केलेली आहे. ठीक आहे, तर बातमीमध्ये काय लिहिलं आहे ते आता आपण वाचणार आहोत. तर तुम्ही हेडिंग बघू शकता, तलाट्यांचे नियुक्ती आदेश रखडले, 3000 तलाठी नियुक्ती आदेशापासून वंचित. तर सोलापूरवरून ही बातमी आहे. तर बघूया पेपरामध्ये काय मुख्य बातमी आहे. तर तलाठी भरती प्रक्रिया पूर्ण झाली आहे. निकाल लागून 9 ते 10 महिन्याचा जो कालावधी आहे तो पूर्ण झालेला आहे, तरी राज्यातील काही जिल्ह्यात 3400 तलाठ्यांना नियुक्ती देण्यात आलेली नाही. त्यामुळे नियुक्ती आदेशापासून तलाठी वंचित आहेत. 3 ते 4 वर्षानंतर तलाठी भरती प्रक्रिया मोठ्या प्रमाणात राबवली गेली आहे. आता ही भरती का रखडली आहे, तर मुख्य कारण जे आहे मित्रांनो ती म्हणजे भरतीवर काही आक्षेपसुद्धा उठलेले होते कॉफीचे, आणि नंतर जे आता आचारसंहिता लागू आहे त्याच्यामुळे जी आदेश देण्याची प्रक्रिया किंवा नियुक्ती करून घेण्याची प्रक्रिया थांबवण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर भरती प्रक्रिया पूर्ण होऊन उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झालेलं आहे, मात्र त्यांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले नाहीत. त्यामुळे तलाठी वर्गात नाराजी पसरली आहे. पात्र तलाठ्यांचे समुपदेशन करून लवकरात लवकर नियुक्ती आदेश द्यावेत अशी मागणी होत आहे. ठीक आहे, राज्यात जून महिन्यामध्ये 2023 म्हणजे जून 2023मध्ये 4466 जागांसाठी 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. त्यातील 19 जिल्ह्यात 1044 उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत. मात्र बाकीच्या जिल्ह्यातील 3400 तलाठ्यांना अद्यापही नियुक्ती आदेश देण्यात आलेले नाही. त्या तलाठ्यांना नियुक्ती आदेश देण्यात यावेत अशी मागणी होत आहे. ठीक आहे, आणि सोलापूरवरून ही बातमी असल्यामुळे तलाठी भरतीच्या सोलापूरमध्ये जिल्ह्यात जवळपास 113 नवीन तलाठ्यांची नियुक्ती होणार आहे. यामध्ये दिव्यांग बांधवासह अनाथ व माजी सैनिक आरक्षणातून तलाठी पदभरती झाली आहे. त्यांना लवकरात लवकर नियुक्ती आदेश मिळावेत असं या पेपरामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आता याच्यानंतर बघूया मित्रांनो, जे प्रशांत शिरगुरकर आहे, उपाध्यक्ष स्पर्धा परीक्षा समन्वय समिती महाराष्ट्र राज्याचे, त्यांचं काय मत आहे. तर यांनी म्हटलं आहे की तलाठी भरतीच्या पेपर फुटमुळे भरती वादग्रस्त ठरली होती. प्रामाणिक अभ्यास करून उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांचे समुपदेशन करून नियुक्ती आदेश द्यावेत. त्यांची आर्थिक परिस्थिती व वाढत्या वयाचा गांभीर्याने विचार करून आचारसंहितेनंतर तत्काळ नियुक्ती आदेश द्यावेत. यापुढील सर्व परीक्षा पारदर्शकपणे घ्याव्यात अशी जी मागणी आहे ते प्रशांत शिरगुरकर, उपाध्यक्ष स्पर्धा परीक्षा समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांच्याकडून करण्यात आलेली आहे. नंतर आदित्य पाटील एक उमेदवार आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते बघूया. तलाठी भरतीमध्ये अनेक ठिकाणी हायटेक कॉपीचे प्रकरण उघडकीस आलेले आहे. नॉर्मलायझेशनमध्ये खूप चुका होत्या, तरीही तलाठी भरतीची जी निवड यादी आहे ते लावण्यात आलेली आहे. मात्र प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्यांना नियुक्ती आदेश द्यावेत अशी जी मागणी आहे ती आदित्य पाटील यांनी केलेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची तलाठी भरतीच्या संदर्भात अपडेट होती मित्रांनो. आता आपण बघणार आहोत मित्रांनो पुढची जे परीक्षा आहे, त्या परीक्षेच्या काही अपडेट आपल्याकडे आहेत, त्यासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
तरी बातमी बघा मित्रांनो, फार महत्त्वाची बातमी आहे. कर सहाय्यकच्या निकालात त्रुटी, नव्याने निकाल जाहीर करण्याची विद्यार्थ्यांनी मागणी केलेली आहे. लोकमत कडून ही बातमी आलेली आहे की राज्य लोकसेवा आयोगाने घेतलेल्या कर सहाय्यक पदाच्या कौशल्य चाचणी परीक्षेत निकालात अनेक त्रुटी असल्याचा दावा करत त्रुटी दूर करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केलेली आहे. MPSC मार्फत अराजपत्रित गट क सेवा संयुक्त मुख्य परीक्षा 2023 कर सहाय्यक या पदाचा कौशल्य चाचणी निकाल 15 एप्रिल रोजी प्रसिद्ध झाला. निकालातील त्रुटी विद्यार्थ्यांनी MPSCला पत्राद्वारे कळवल्या, त्यावर अद्याप कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद जो आहे तो मिळालेला नाही. ठीक आहे. MPSC मार्फत गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 राज्य उत्पादन शुल्क तांत्रिक सहाय्यक कर सहाय्यक लिपिक टंकलेखन या पदाच्या 7501 जागांसाठी घेण्यात आलेली होती. यावेळी लिपिक टंकलेखन पदासाठी मराठी आणि इंग्रजीपैकी कोणतेही एक टायपिंग प्रमाणपत्र असले तर उमेदवाराला अर्ज करता येतो. मात्र कर सहाय्यक पदासाठी या दोन्ही भाषांतील प्रमाणपत्र आवश्यक आहे. असे असतानाही केवळ एकाच प्रमाणपत्र मराठी किंवा इंग्रजी असणारे उमेदवार कर सहाय्यक पदासाठी पात्र केले. कर सहाय्यक पदासाठी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालीन उमेदवार, माजी सैनिक यांचे आरक्षण नसतानाही या श्रेणीतील एकही टायपिंग प्रमाणपत्र नसणारे विद्यार्थी पदासाठी पात्र केले गेलेले आहेत. त्याचबरोबर दोन्ही टायपिंग प्रमाणपत्र असलेले मात्र पूर्वपरीक्षा उत्तीर्ण नसलेल्या विद्यार्थ्यांनीही या पदासाठी पात्र ठरवले गेले आहे. निकाल नव्याने जाहीर करावा अशी मागणी विद्यार्थ्यांनी केलेली आहे. ठीक आहे. तर आरोप काय होता? आरोप बघा मित्रांनो, राज्य शासनाने लिपिक टंकलेखन आणि कर सहाय्यक पदाबाबत 4 सप्टेंबर 2015 रोजी जारी केलेल्या शासन निर्णयाचा अभ्यास न करताच MPSCने निकाल जाहीर करून घोळ घातल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलेला आहे. ठीक आहे. तर अशी ही जी अपडेट होती ते कर सहाय्यकच्या परीक्षेच्या बाबतीत होते. ठीक आहे. आता पुढची अपडेट बघूया मित्रांनो. मित्रांनो, नेट परीक्षेची सुधारित तारीख पेपर 16ऐवजी 18 जूनला होणार. तर नॅशनल टेस्टिंग एजन्सी, ज्याला NTA म्हणून आपण ओळखतो, मार्फत 16 जून रोजी UGC net जून 2024 परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र त्या दिवशी UPSCच्या नागरी सेवा परीक्षा CESE पूर्वपरीक्षा होणार आहे. त्यामुळे NTAने नेट परीक्षेची सुधारित तारीख जाहीर केली असून 18 जून रोजी परीक्षा घेण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले आहे. भारतातील विद्यापीठे आणि महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापकापदी रुजू होणे, ज्युनियर रिसर्च फेलोशिप देण्यासह PhD प्रवेशासाठी नेट परीक्षा पात्र होणे गरजेचे आहे. NTA मार्फत 83 विषयात नेट परीक्षा घेण्यात येत असून UGC net जून 2024 परीक्षेसाठी ऑनलाईन माध्यमातून अर्ज नोंदणी प्रक्रिया सुरू असूनही परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना 10 मेपर्यंत जी त्यांची वेबसाईट आहे ugcnet.nta.ac.in या संकेतस्थळावर अर्ज करता येणार आहे. ठीक आहे. नंतर पुढची अपडेट जी आहे ती अपडेट बघूया मित्रांनो. स्पर्धा परीक्षार्थी वेटिंगवर, आता वेटिंगवर मग का वेटिंगवर आहे ते बघूया. आता उमेदवारांची घुसमट, आयोजकांचा घोळ अजूनही कायम. ठीक आहे. निवडणुकीमुळे पुढे ढकलण्यात आलेल्या विविध स्पर्धा परीक्षांच्या पुढील तारखा अद्यापही जाहीर करण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे या परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांना या तारखांची प्रतीक्षा आहे. परीक्षेच्या तयारीत तयारीतही यामुळे अडचणी येत असल्यामुळे माहिती या उमेदवारांनी दिलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर या परीक्षांचा पुढील तारखा जाहीर करून मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीच्या मार्फत करण्यात आलेली आहे. ठीक आहे. राज्य लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणारी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त स्पर्धा परीक्षा 2024 येत्या रविवारी म्हणजे 28 एप्रिलला होणार होती. ती तारीख पुढे ढकलण्याचा निर्णय महिनाभरापूर्वी झाला. मात्र परीक्षेची नवीन तारीख अद्यापही जाहीर करण्यात आलेली नाही. तसेच या परीक्षेमध्ये वर्ग 1चे एकही पद नाही. जुन्या अभ्यासक्रमानुसार या परीक्षेची ही शेवटची संधी असल्याने यात 1000 वर्ग 1ची पदे भरली जावीत अशी मागणी समन्वय समितीमार्फत करण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब ही परीक्षा 19 मे रोजी आयोजित होती. ही परीक्षाही पुढे ढकलून एक महिना उलटला तरी नवीन तारीख अद्यापही जाहीर करण्यात आलेली नाही. ठीक आहे. राज्यसेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 16 जूनला नियोजित होती, परंतु त्याच दिवशी आता UPSCची परीक्षा येणार आहे. त्यामुळे संयुक्त परीक्षापूर्वी 2024ची जाहिरात येणार कधी आणि परीक्षा होणार कधी असा प्रश्न उमेदवारांना पडत आहे. ठीक आहे. नंतर जे महेश घरबुडे आहे, कार्याध्यक्ष स्पर्धा परीक्षा समन्वय समिती महाराष्ट्र राज्य, यांचं काय म्हणणं आहे ते बघा. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन परीक्षेच्या तारखा लवकरात लवकर जाहीर करणे गरजेचे आहे. तसेच संयुक्त मुख्य परीक्षा गट क ची लिपिक टंकलेखन 2023मध्ये मुख्य परीक्षा 17 डिसेंबरला झाली आहे. 4 महिने होऊनही या परीक्षेच्या निकालाबाबत कोणतीही माहिती किंवा सूचना आयोगाने जाहीर केली नाही. या परीक्षेचा निकाल व कौशल्य चाचणी तारखेसंदर्भात लवकरात लवकर सूचना जाहीर करणे गरजेचे आहे असे यांचे म्हणणे आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारची ही अपडेट परीक्षांच्या बाबतीत होती. मित्रांनो, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.